पुण्यतिथी साजरी करण्यात आली यावेळी बोलताना शहर जिल्हाध्यक्ष सौ संगीता अभिजित हार्गे यांनी सांगितलं की कैलासवाशी राजाराम बापू पाटील यांच्या निधनानंतर कुसुमताई यांनी जयंत पाटील साहेब यांच्या सामाजिक व वा राजकीय वाटचालीमध्ये साहेबांना प्रोत्साहन देऊन सतत खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभ्या राहिल्या आईंच्या निधनानंतर साहेबांच्या आयुष्यामध्ये खूप मोठी पोकळी निर्माण झाली होती जी कधीही न भरून निघणारी होती यावेळी महिला आघाडी शहर जिल्हाध्यक्ष सौ संगीता हार्गे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष आयुब बारगीर जिल्हा उपाध्यक्ष विजयदादा माळी महेश बसरगे अभिजीत हार्गे शारदा माळी गीता कोरे देसाई काकू रुपाली हार्गे सुनीता माळी रेखा मुडलगे गीता देसाई संगीता मुडलगे रेणुका मुडलगे गीता नांद्रे श्रीकांत हार्गे महादेव देशिंगे यांच्या सह परिसरातील असंख्य महिला उपस्थित होत्या कुसुमताई आमच्या माई त्याचबरोबर आमचे नेते जयंतरावजी पाटील साहेब यांच्या मातोश्री यांच्याच पुण्यतिथी साजरी करण्यात आली आहे राष्ट्रवादी काँग्रेस महिला सांगली जिल्हा आघाडीतर्फे त्याचबरोबर कैलासाचे राजाराम बापू यांच्या पाश्चात माईंनी साहेबांना परत साहेबांच्या कुटुंबियांना पुरेपूर आधार देऊन समाजकार्यात सुद्धा त्यांच्या पाश्चात झोकून देण्याचं त्यांना एक पाठिंबा दिला आणि त्यांची शिकवण ही फार मोठी आमच्या सर्व महिला बहिन्यांसाठी आहे आणि त्यांच्या एक स्मृतीनिमित्त आम्ही आज इथं पुण्यतिथी साजरी करत आहोत महानकर आदी माने मिरज